सेवा सोसायटीच्या उद्घाटनाच्या प्रसंगी व्यासपीठावरील सन्माननीय आदरणीय माननीय संग्रामभाऊ देशमुख, तसेच ताई, तसेच सूर्यवंशी साहेब असतील, गरुड साहेब असतील, तसेच जिल्हा बँकेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ढाणेवाडी गावातील सर्व इथं जमलेले ग्रामस्थ, या पंचक्रोशीतली गाव पंचक्रोशीतील जमलेले सर्व ग्रामस्थ, शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या या जेव्हा मला सर्वात पहिल्यांदा विकास यांचा फोन आला की सेवा सोसायटीचं उद्घाटन आम्ही करतोय, त्यावेळेस मला सर्वात मोठा प्रश्न पडला की गाव तिथं सेवा सोसायटी आज बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी आहे. मी विदर्भात सुद्धा दहा वर्ष काम केलंय, अगदी तिथं सुद्धा सेवा सोसायटी, गाव तिथं सेवा सोसायटी आहे, परंतु ढाणेवाडीसारख्या ठिकाणी सेवा सोसायटी नाही आणि आज तिचं उद्घाटन होतंय, हे थोडंसं मला आश्चर्यजनक वाटलं. त्यामुळं या कार्यक्रमाला मी तात्काळ हो म्हटलं आणि आजच्या या सोहळ्याला, कार्यक्रमाला उपस्थित राहताना मला अतिशय नितांत आनंद होतोय. ढाणेवाडी हे गाव तालुक्यातील अगदी टोकावरचं गाव आहे आणि अगदी कडेगावला जरी यायचं झालं तरी सामान्य शेतकऱ्याला येण्यासाठी लागणारा जो वेळ आहे किंवा विविध बँका असतील, पतसंस्था असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील, या बँकांमध्ये लागणारा वेळ, शेतकऱ्यांना होणारा पतपुरवठा, त्यासाठी लागणारी प्रक्रिया ही अतिशय थोडी वेळखाऊ आणि किचकट असते आणि सामान्य शेतकऱ्याला तिथपर्यंत पोहोचणं खऱ्या अर्थाने शक्य होत नाही. त्यामुळं या विविध कार्यकारी सोसायटीमधून नक्कीच सर्वसामान्य शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे आणि जो सहकाराचा जो मूलमंत्र आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या मूलमंत्राचं खऱ्या अर्थाने तो सत्कारणी लागणार आहे, कारणी लागणार आहे असं मला वाटतं. टेंभू ताकारीसारख्या योजनांमुळं आपला तालुका हा नक्कीच सुजलाम सुफलाम तिकडे गेलेला आहे आणि या सुजलाम सुफलाम तिकडे जात असताना शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण सगळ्या शेतकऱ्यामध्ये खूप मोठी ताकद या उत्पन्न घेण्याची शेतीमधून आहे, परंतु प्रत्येक शेतकऱ्याचं किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थानं कुठं अडचण येते तर ती पतपुरवठा आणि तो वेळेवर वेळेवर खत मिळालं पाहिजे, वेळेवर त्याला पेरणी झाली पाहिजे, वेळेवर सर्व शेतीची मशागतीची कामं झाली पाहिजेत. ही कामं होत असताना वेळेवर पतपुरवठा झाला पाहिजे आणि या पतपुरवठ्याचं कामकाज या सेवा सोसायटीच्या माध्यमातून नक्कीच चांगल्या पद्धतीने होणार आहे असं मला वाटतं. शिवाय मी जसं कुणीतरी भाषणात सांगितलं की ढाणेवाडी हे गाव खेराडे वांगीला जोडलेलं होतं आणि खेराडे वांगीला सर्वात कमी थकबाकीदार म्हणून ढाणेवाडीतले शेतकरी ओळखले जातात आणि नक्कीच माझा सुद्धा हा अनुभव आहे. काम करत असताना तालुक्यामध्ये जवळपास दोनशे अडीचशे प्रकरणं माझ्याकडे रस्त्याची चालू आहेत. याने याचा रस्ता अडवला, त्यानं त्याचा रस्ता अडवला, अक्षरशः वैतागून जातो आम्ही. म्हणजे गावात, तालुक्यामध्ये गावं छप्पन आहेत आणि रस्ता अडवल्याची प्रकरणं दोनशे अडीचशे. पण मला इथं अभिमानानं सांगता येईल की ढाणेवाडी एकमेव असं गाव आहे, या गावात आजतागायत एकही प्रकरण माझ्याकडे नाही आणि मी इथं आजही एकाही प्रकरणासाठी रस्त्याच्या आलेलो नाही. या निमित्तानंच या गावातील लोकांची याच्यातून जी काही वृत्ती आहे शेतीविषयीची किंवा एकमेकाची सहाय्य करण्याविषयीची, ही यातून स्पष्ट होते. या निमित्तानं या सोसायटीच्या पुढील वाटचालीस मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या सोसायटीचे सर्व संचालक असतील, चेअरमन असतील, या सर्वांना या सोसायटीचं कामकाज चांगल्या पद्धतीनं चालावं, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं यातून भलं व्हावं यासाठी मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.